काल शनिवार दिनांक सोळा रोजी संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास वाहनाचे टायर फुटल्याने चालकाचा तोल गेल्यामुळे वाहन पुलाखाली जाऊन उलटले त्यामुळे बरेच लोक गंभीर जखमी झाले त्यापैकी दारा सिंग बुधा पावरा व चंदू रामलाल पावरा राणार बोराडी या दोन व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला जखमी रुग्णांना तात्काळ नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले सदर माहिती मिळताच बोराडी गावाचे उपसरपंच राहुल रंदे यांनी संबंधित यंत्रणेला फोन करून सुरू केले खासदार डॉक्टर हिनाताई गावित व राहुल रंदे यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओमणे व डॉक्टर योगेश चौधरी या डॉक्टरांना संपर्क करून प्रत्यक्ष भेट घेऊन रुग्णांची विचारपूस केली याप्रसंगी शिरपूरचे आमदार काशीराम पावरा आमदार राजेश पाडवी जिल्हा परिषद सभापती कैलास पावरा जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल रमण पवरा सुनील पावरा हरी पावरा रवींद्र शिंदे सय्यदभाई गजू पाटील आदी लोकांनी रुग्णव्यवस्थेसाठी मदत कार्य केले त्यानंतर डॉक्टर हिनाताई गॅवित व राहुल रंदे यांनी अॅम्ब्युलन्सची व्यवस्था करून तज्ञ डॉक्टरांकडे रुग्णांना पाठवण्यात आले